नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी हरिणी, कर्नाटका, बंगलोरमध्ये राहते. वर्ष दोन हजार तेवीसच्या सहस्रनाम हवनानंतर हा चमत्कार घडला. तीन वर्षापेक्षा जास्त काळापासून आमच्या स्वप्नात असलेले घर बांधण्यासाठी आम्ही म्हैसूरमध्ये एक जागा शोधत होतो. खूप प्रयत्न करूनही काही मनाप्रमाणे घडत नव्हते. अत्यंत तळमळीने व तीव्र संकल्प घेऊन आम्ही हवनाच्या कॉन्फरन्समध्ये भाग घेतला. ह्या हवनानंतर आमच्या स्वप्नाचे दार उघडण्यासाठी आम्ही हृदयपूर्वक प्रार्थना केली. हवनाच्या दिवसात मी कल्की आज्ञा केली, एक अशी जागा ज्याचे माझ्यासाठी विशेष महत्त्व आहे. प्रत्येक वेळेस मला तिथे मेसेज मिळतो आणि काही प्रश्न न विचारता मी त्याचे पालन करते, कारण कल्की आज्ञेत मिळालेले मार्गदर्शन माझ्यासाठी सदैव शंभर टक्के स्पष्टतेने सत्यात उतरले आहे. यावेळेस मेसेज स्पष्ट व शक्तिशाली होता. कुठलाही उशीर न करता व दुसऱ्यांदा विचार न करता जागा खरेदी करा. पण जागेची किंमत साठ लाख रुपये होती व एक रकमी पैसे द्यायचे होते. आणि अर्थातच इतक्या मोठ्या रकमेची व्यवस्था कशी करावी ह्याची आम्हाला चिंता होती. संपूर्ण शरणागत होऊन हे ओझे आम्ही Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या चरणी ठेवले. फक्त एका वर्षात सगळ्या गोष्टी जुळून येऊ लागल्या. अचानक कुठून तरी पैसे येऊ लागले. आधीचे कर्ज सहजतेने फिटले. आणि आश्चर्य म्हणजे काहीही व्यत्यय न येता संपूर्ण रकमेची व्यवस्था उत्तम रीतीने झाली. आम्हाला मार्गदर्शन केल्याप्रमाणे आम्ही सहजतेने जागा विकत घेऊ शकलो. दिव्य अनुग्रह वेळेच्याही पुढे वेगाने जात होता असे वाटत होते. आनंद व कृतज्ञतेने आम्ही भारावून गेलो आहोत. आमच्यासाठी दिव्य चमत्कार केल्याबद्दल, आम्हाला त्यांच्या चिरंतन अनुग्रहाखाली सदैव ठेवल्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान. मी सदैव तुमच्या दिव्यचरणी आहे. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.